शिरोली गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी 30 डिसेंबर त्यांचा वाढदिवस संपन्न होत आहे. त्या तालुक्याच्या रणांगणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या, जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या सन्माननीय आशाताई बुचके
साहेब, उलट उलट उलट.
ताई, ताई, इकडे.
यांचा वाढदिवस या ठिकाणी सातत्यानं आपल्या वाढदिवसानिमित्त आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा मानून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी उपचार घेता आला पाहिजे असं नेहमीच ध्येय ठेवून वाढदिवसाला बाकीचे कार्यक्रम नाही झाले तरी चालतील, परंतु आरोग्य शिबिर माझ्या वाढदिवसानिमित्त झालं पाहिजे. आणि त्या माध्यमातून आज खरं तर शिरोली प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी निवडलं. थोडंसं जरी आउटसाईड असलं तरी आपण सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि गरजेचं होतं या PHCमध्ये या परिसरामध्ये होण्याचं. आणि ते खऱ्या अर्थानं सगळेच मान्यवर या ठिकाणी आहेत, ज्यांचा वाढदिवस संपन्न होणार त्या आशाताई या व्यासपीठावर आहेत. डेप्युटी डायरेक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, BDO साहेब गरीबे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, जे आज खऱ्या अर्थानं सौजन्य आपला गरीब लोकांसाठी जे मोफत सुविधा देणे डॉक्टर कथे, डॉक्टर सौ कथे या गावच्या उपसरपंच या ठिकाणी दिलीप शेठ गांजाळे या ठिकाणी बुचके साहेब हे उपस्थित आहेत. येणेरे गावचे सरपंच अमोल भुजबळ, वारवाडीचे सरपंच राजू शेठ मेहर, सावरगावचे सरपंच दीपक बाळसराफ, येणेरचे उपसरपंच, बरेचसे मान्यवर. मी जास्त वेळ घेणार नाही कारण डॉक्टर टीमला पुण्यावरून यायचं असतं, त्यामुळं आपण त्याची वाट पाहत होतो. सर्व डॉक्टर ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. अधिकच न वेळ घेता खरं तर संध्याकाळी अभिष्ट चिंतन सोहळ्याचा कार्यक्रम नारायणगावमध्ये आहे आणि ह्या कार्यक्रमाला राज्याचे बांधकाम मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ते ओझरलाही 5 वाजता दर्शनासाठी येणार आहेत. परंतु सातत्यानं या तालुक्यामध्ये काम करत असताना एक महिला म्हणून गेली 20-22 वर्ष सातत्यानं आपला कामाचा झंझावात संपूर्ण संपूर्ण तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये. मी एक जिल्हा परिषद सदस्य, जरी कार्यक्षेत्र कमी असलं परंतु काम करण्याचं काम फार दिल्लीच्या तख्तापर्यंत जाऊन त्या ठिकाणी काम करून घेण्याची धमक ज्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून आज संपूर्ण तालुक्यामधून, जिल्ह्यामधून बरेचसे मान्यवर शुभेच्छा देण्यासाठी येतात. आपल्या सर्वांना माहिती आहे, ताईंनी 4 वेळा जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं. एक जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो आणि जिल्हा परिषदेमध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा कसा उमटवू शकतो हे ताई गेल्यानंतर खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेच्या सदस्यांना अधिकार कळाले की आपण काय करू शकतो. आणि मी आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना 20 वर्षामध्ये आपली कारकीर्द 3 वेळा विधानसभेला उभ्या राहिल्या, परंतु थोड्या मतानं दुसऱ्या क्रमांकावर राहून लोकांनी संधी दिली नाही. परंतु जनतेच्या मनामधल्या नक्कीच आमदार आहेत. सर्व लोक फिरून फिरून शेवटी आपलं काम होत नाही. आमच्या वाणी साहेबांना माहिती आहे, ते सांगतात की शेवटी तुम्हाला पर्याय हा आशाताई आहे आणि आशाताईकडे गेल्याशिवाय तुमचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागेल. आणि म्हणून सगळीकडून जरी फिरून आले आणि ताई विचारतात, पण त्यांना कधी विचारत नाही तुम्ही कुठं गेले होते. कुठल्याही पक्षाचा येऊ, कुठला गरजवंत आहे त्याचं काम झालं पाहिजे. आणि अशा अनेक लोकांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं ताईंनी या ठिकाणी केलं. आणि आरोग्य सेवा ही खरी ईश्वर सेवा म्हणत असताना कोरोनाच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस आम्ही एकही दिवस घरी न थांबता सातत्यानं तालुक्यामध्ये जिथं जिथं कुणाचाही फोन आला की आम्हाला ही गरज आहे, आम्हाला बेड मिळत नाही, आम्हाला रेमडेसिवीर मिळत नाही, आम्हाला इथं सेवा मिळत नाही. एक दिवस तर ग्रामीण रुग्णालय नारायणगावला फोन आला की एक पेशंट आतमध्येच बाथरूममध्ये पडलंय आणि डॉक्टर लोक लक्ष देत नाही. तिथल्या कंपाऊंडरचा फोन आला, ताई इथं थोडंसं तुम्ही लक्ष घालायला पाहिजे. थेट गाडी junnar वरून काढली आणि डायरेक्ट मास्कसुद्धा नव्हतं. सगळे डॉक्टर म्हटले मास्क लावा, काय नाही. डॉक्टर तिथं गेल्यानंतर पाहिलं, म्हटले काय व्हायचं तर उद्या जनतेच्या हितासाठी जर जनतेला इथं सेवा जर मिळत नसेल तर उपयोग काय. आणि त्या ठिकाणी जाऊन ते सगळ्या डॉक्टरांना सोनल त्यावेळेस डेप्युटी डायरेक्टर दुसरे होते, त्यांना सांगितलं जर आरोग्य केंद्रात अशी सुविधा जर होत असेल तर अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून कुठल्याही कधी जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस सातत्याचं ध्यास घेऊन या तालुक्यामध्ये काम करत असताना आज त्यांचा वाढदिवस. खरं तर संध्याकाळी आम्ही बोलणार आहे, जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही, पण सातत्यानं लोकांच्या हितासाठी 24 तास रात्रंदिवस ज्या काम करतायत त्या ताईंचा या ठिकाणी वाढदिवस संपन्न होतोय. मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी ताईंना शुभेच्छा देतो आणि थांबतो.